रामकृष्ण हरी माऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला श्रावण मास विशेष शिवशंभू शंकराचे महादेवाचे मन प्रसन्न करणारे भजन ऐकवणार आहे. भजन तुम्हाला नक्कीच आवडेल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना, बेलाची धूम लय आहे ना. आला श्रावण महिना, बेलाची धूम लय आहे ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना, बेलाची धूम लय आहे ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. सार घरदार बाई करतया शिव शिव, सार घरदार बाई करतया शिव शिव. शिव भेटीसाठी माझा आतुरला जीव, शिव भेटीसाठी माझा आतुरला जीव. शिव गौरी नंदना, शिव गौरी नंदना, भेट तुम्ही मला द्या ना. शिव गौरी नंदना, भेट तुम्ही मला द्या ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आपण आणूया बाई गंगेचं निर्मळ पाणी, आंघोळ घालूया ब्रह्मांडाचा धनी. आपण आणू ग बाई गंगेचं निर्मळ पाणी, आंघोळ घालूया ब्रह्मांडाचा धनी. संगे आहे हो त्याच्या, संगे आहे हो त्याच्या जगताची जीवना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना, बेलाची धूम लय आहे ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. महादेवान बाई पावन केले लिंग, त्या लिंगाचा तुम्ही करू नका हो भंग. महादेवाने बाई पावन केले लिंग, त्या लिंगाचा बाई करू नका तुम्ही भंग.
कथा महानंदाची, कथा महानंदाची डोळ्यानं तुम्ही पाहना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना, बेलाची धुमलय आहे ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. त्याला आवड बाई बेलाच्या पानाची, त्याला आवड बाई बेलाच्या पानाची. त्या मंदिरी बाई गर्दी भक्त जनाची, त्या मंदिरी बाई गर्दी भक्त जनाची. श्रद्धा भाव भक्तीनं, श्रद्धा भाव भक्तीनं दर्शन तुम्ही घ्याना. श्रद्धा भाव भक्तीनं दर्शन तुम्ही घ्याना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना, बेलाची धुमलय आहे ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा.